महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली. ही योजना फार चांगली असली तरी मात्र अनेक महिलांना आपल्या विविध दाखल्यांसाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय असे चित्र दिसत आहे. तसेच योजनेची वयोमर्यादा वाढावी आणि प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सेतू देण्यात यावे अशा अनेक मागण्या घेऊन गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये चक्क राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्या किरणताई कांबळे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून या योजनेच्या अनेक अटी शिथिल करण्याची मागणी, वयोमर्यादा वाढवावी, टॅक्स पावतीची अट रद्द करावी, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सेतू स्थापन करावे अशी मागणी करून आपल्या सरकारला घरचा आहेर दिलाय. तर गोंदिया जिल्ह्यात अनेक सेतू केंद्रावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रात पत्रासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते आणि अशातच या योजनेसाठी पुरुषांना देखील या योजनेसाठी महिलांना मदत करावी लागते, तर विविध साहित्यांसाठी पुरुषांना सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. अशीच एक घटना अर्जुनी मोरगाव येथे घडली. कागदपत्र आणत असताना एका महिलेचा पती अपघातात मरण पावला. त्यामुळे अर्जुनी मोरगाव तालुक्यातील महिलांनी या योजनेमधील कागदपत्रांची अट शिथिल करावी आणि वयोवृद्ध महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ द्यावा आणि प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सेतू केंद्र उघडावे, घर टॅक्स पावती अनिवार्य करू नये अशा विविध मागण्यांना घेऊन महिलांनी मूक मोर्चा अर्जुनी मोरगाव येथील तहसील कार्यालयावर काढला आणि या योजनेची मुदतवाढ करावी अशी मागणी या महिलेने केली आहे. कारण गोंदिया जिल्ह्यात सध्या पावसामुळे रोवणीचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे एकतीस ऑगस्टची तारीख समोर वाढवावी अशी मागणी महिलाद्वारे करण्यात आली आहे. याकरिता चक्क अजित पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निवेदन दिले. आता शासन कोणती भूमिका घेते हे महत्त्वाचे ठरणार आहे.
हा मूक मोर्चा यासाठी काढलेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी माझी लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे. योजना छान आहे, महिलांना त्याचा लाभ पण होईल अशी आम्ही अपेक्षाही करतो. परंतु काय झालं, ह्या योजनेमुळे आमच्या गावी एक अपघात झालेला आहे. त्या अपघातीचं कारण आहे सेतू, कारण की सेतू काढायला सगळे तहसीलमध्ये येतात आणि तहसीलमध्ये आल्यानंतर काय झालं की ती बाई लाईनमध्ये लागलेली होती, तर तिची रांग न तुटावी म्हणून काही डॉक्युमेंट्स राहिलेले होते घरी, तर तिने आपल्या नवऱ्याला घरी पाठवलेलं डॉक्युमेंट्स आणायला ना. ह्या गाई गडबडीमध्ये आमचा अर्जुनीचा म मोरगाव टी पॉईंट आहे, तिथे त्यांचा अपघात झाला आणि ऑन the spot ते तिथे मरण पावले. तर पंधराशे रुपयामध्ये लाईनमध्ये लागलेले आहेत, पण त्यांचा नुकसान किती झाला, त्या बाईच्या डोक्यावरचा साया गेला, मुलांचा वडिलांचा हात गेलेला, तर याला जबाबदार कोण? मग शासनाने आता त्याच्यासाठी काहीतरी करावा, त्यासाठी पण हा मूक मोर्चा काढलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अजितदादांनी खूप साऱ्या अटी रद्द केलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. परंतु अजून काही अटी राहिलेल्या आहेत की जसे आता आमच्या महिला रहिवाशाचा दाखला मागायला जातात, तर रहिवाशाचा दाखला म्हटलं की त्यांना पहिल्यांदा सांगतात की तुमचं घर टॅक्स भरा. आता मला सांगा की घर टॅक्स प्रत्येकाने भरलेलं नाही आहेत ना, गावामध्ये एवढे गरीब लोक आहेत आणि हे गरीब लोकांसाठी योजना काढलेली आहे, म्हणजेच गरीब लोक टॅक्स भर न भरल्यामुळे त्यांना रहिवाशाचा दाखला मिळत नाही. मग मला सांगा आता एक तर त्यांना टॅक्स भरण्यासाठी त्यांना कर्जबाजारी व्हावं लागेल, नाही तर मग त्यांना त्या योजनेपासून वंचित राहावं लागेल. म्हणजे याचा निर्णय अजितदादाने शोधावा अशी आमची अपेक्षा आहे. काहीतरी ह्यावर तोडगा काढावा. तसंच जे एकवीस वर्षापासून अजितदादांनी साठचे पासष्ट केले, पण आमची अशी मागणी आहे एकवीसच्या नंतर कुठलीही व वयोमर्यादा ठेवू नये, कारण की सत्तरच्या पण महिला आपल्याकडे असतात आणि ह्या योजनेची गरज त्या सत्तर ऐंशी वर्षाच्याच महिलांना जास्त आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.